खमंग खुसखुशीत आंबट चवीचे असे हे नाचणीच्या कोंड्यापासून बनवलेले पापड. चला तर मग रेसिपी पाहूया. नमस्कार, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. हे आहे नाचणीचं पीठ आणि नाचणीचं पीठ चाळून झाल्यानंतर राहिलेला आहे हा कोंडा. उन्हाळा सुट्टी झालेली आहे, सगळ्यांचे पापड तयार करून झालेत आणि हा कोंडा आपण तसाच ठेवला होता. तर या कोंड्याचं आपण आज पापड बनवणार आहोत. किती कोंडा निघालेला आहे तो आपण मापून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता एक वाटी कोंडा हा तयार झालेला आहे. तर यासाठी दोन वाटी तांदूळ मी घेत आहे, म्हणजे जेवढा कोंडा आहे त्याच्या दुप्पट तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. तांदूळ साधे रेशनिंगचे आहेत, स्वच्छ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण पाहू शकता स्वच्छ तांदूळ धुतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण पाणी घालून ते तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. एक पाच ते सहा तास तुम्ही हे तांदूळ भिजवू शकता. जर तुम्ही रात्री भिजत घातलात तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ते पाणी त्याच्यावरचं काढायचं आहे. पहा, तांदूळ व्यवस्थित भिजून झालेले आहेत. आपण ते पाणी काढून आता हा नाचणीचा जो कोंडा आहे, पापड बनवण्यासाठी आपण तयार केलेलं पापडाचं पीठ वापरलं आणि हा जो कोंडा आहे तो खूप पौष्टिक आहे. तर हा कोंडा आपण जमा करून ठेवला होता, तो तांदूळमध्ये मिक्स करायचा आहे आणि त्याच प्रमाणात परत आपल्याला दोन वाटी पाणी घालून ते भिजत ठेवायचं आहे. पहा, तांदूळ एक दिवस भिजवलेले आहेत. एक दिवस म्हणजे पाच चार पाच तास तुम्ही जरी भिजवलात तरी चालेल. मी रात्री भिजत घातलं होतं, सकाळी त्यामध्ये कोंडा व्यवस्थित मिक्स करून ठेवलेला आहे. आता हे पीठ आपण परत असंच भिजण्यासाठी ठेवायचं आहे. खूपच छान चविष्ट असे पापड होतात. हे पापड सावलीतही आपण सुकवू शकतो. सध्या पाऊस नाही आणि ऊनही आहे. जेव्हा आपण हे सावलीत पापड तयार करू, घरातच सुकवायचं आहे आणि नंतर आपण एक दोन ऊन आरामात देऊ शकतो. पहा, भिजवून परत आपण हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. आता हा कोंडा आपण दोन ते तीन तास म्हणजे आपली बाकीची कामं होऊस तोपर्यंत व्यवस्थित भिजू द्यायचा आहे. तर आता चार वाजलेले आहेत. हा कोंडा आणि तांदूळ मी बाजूला करून हा आपण बारीक करून घ्यायचा आहे. प्रत्येकजण नाचणीचे पापड छान सुंदर पद्धतीने केलाच असाल, परंतु त्याचा हा जो कोंडा आहे तो अतिशय पौष्टिक आहे. जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा. केव्हाही करू शकतो आपण अशी ही रेसिपी आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीत पापड हवे आहेत त्या पद्धतीत तुम्ही बारीक करू शकता. म्हणजे एकदम बारीक जरी केलात तर ते तांदळाच्या पापडाप्रमाणेच पातळ आणि बारीक होतात, परंतु इथे दाणेदार आणि छान असे म्हणजे असे पापड वेगळ्या पद्धतीचे तयार होण्यासाठी मी थोडंसं ओबडधोबड बारीक केलेलं आहे.
त्यामध्ये प्रमाणानुसार मीठ टाकलेलं आहे. आपण पाहू शकता थोडंसं ओबडधोबड म्हणजे रवाळ असल्यामुळे पापडाची चव खाताना खूपच छान येते. एकदम बारीक पिठाचे पापड केले की ते लगेच जिभेवर विरघळतात, परंतु आपण जेव्हा पुलाव किंवा इतर पदार्थ घेतो तेव्हा ते पापड खूपच चविष्ट लागण्यासाठी थोडंसं आपण हे मिश्रण रवाळ दळायचं आहे. आता हे मिश्रण छान व्यवस्थित आपण मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशीही तुम्ही पापड करू शकता किंवा त्याच दिवशीही पापड करू शकता. वेळेनुसार मी हे त्याच्या दुसऱ्या दिवशी बनवलेलं आहे. आता सर्व मिश्रणाच्या प्रमाणानुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडंसं पापडखार टाकायची आहे आणि एक चमचा साखर टाकायची आहे. पापडखार नेहमी वापरताना जास्तीत जास्त वापरू नये. खूप जण पापडखार वापरून पापड कुरकुरीत आणि फुलण्यासाठी भरपूर प्रमाणात खार वापरलं जातं, तर आरोग्यासाठी ते घातक आहे. प्रमाणानुसार थोडंसंच आपण त्यामध्ये पापडखार वापरायचा आहे. पापड छान चौपट पाचपट फुलवण्यासाठी भरपूर पापडखार वापरला जातो, त्यामुळं ते चवीला जिभेला थोडा वेळ चांगलं लागतो, परंतु आपण पापड खाल्लेत का नाही हेच समजत नाही. त्यामुळे योग्य प्रमाणातच म्हणजे फक्त जे पीठ आहे त्या पिठाच्या प्रमाणात अर्धा ते पाऊण चमचाच आपल्याला पापडखार वापरायचा आहे. या इथे वाटीने मी पाणी मोजून घेतलेलं आहे आणि पाणी उकळत ठेवलं होतं. पूर्ण पाणी उकळू द्यायचं नाही आहे. जेवढं पाणी उकळलं आहे त्यामधले थोडंसं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते सर्व मिश्रण त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि सलग एकजीव आपण एकाच डायरेक्शननी पीठ मिक्स करत राहायचं आहे आणि पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शननी फिरवत आपण व्यवस्थित पीठ शिजवून घेतल्याने ते गाठी होत नाहीत. पहिल्यांदा थोडा वेळ आपण त्याला मिक्स करायचं आहे, नंतर परत एक दोन ते तीन मिनिट आपण हात जरी सोडलो तरीही चालतं, परंतु गॅस जवळच असलो पाहिजेत. त्यानंतर पहा आपण पाहू शकता पूर्ण पीठ शिजत आलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण पीठ शिजवून घ्यायचं आहे. आधीमध्ये जर आपण गॅस बंद केलो तरीही चालते, कारण गॅस बंद करून आपण पहिल्यांदा व्यवस्थित अशा पद्धतीने घोटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ छान घोटून घ्यायचं आहे. रवीने किंवा चाटूनी आपण छान पीठ व्यवस्थित घोटून घेऊ शकतो. चमच्याच्या साहाय्याने इथे कुठेही गाठीच झाल्या नाहीत, त्यामुळं मला जास्त प्रॉब्लेम आलेला नाही आहे. पिठाचं प्रमाण योग्य आहे. आता आपण गॅसवरून हे मिश्रण खाली घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता सगळ्या बाजूनी पीठ छान व्यवस्थित शिजलेलं आहे, कुठेही करपलेलंही नाही.
आणि छान अशी शायनिंग येत आहे आणि त्याचा लेयर पडत आहे. पहा, पूर्ण पिठाची जी साईड आहे, जेव्हा आपण पीठ साईडला करतो तेव्हा सलग पीठ आहे, कुठेही खळबळ नाही आहे, त्यामुळे पीठ छान शिजलेलं आहे. परत व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत आपण वाफवून घेऊ शकतो. जर एकदाच एका डायरेक्शननी तुम्ही पूर्ण पीठ व्यवस्थित शिजवलात तर काही प्रश्नच येत नाही. नवीन जे शिकतायत त्यांच्यासाठी मात्र एक दोन ते तीन मिनिट खाली उतरून ते व्यवस्थित शिजवून परत त्यांनी शिजवून घेऊ शकतात. आता आपण परत थोडासा पाण्याचा हपका मारून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जे पाणी आता आपण वापरलं आहे ते गरम पाणीच आहे, जे पहिल्यांदा आपण कमी करून ठेवलं होतं तेच पाणी वापरून मी पूर्ण कडा हा सोडून घेतलेला आहे. कुठेही गाठी झालेले नाहीत. आता परत आपण गॅसवर थोडंसं पीठ अजून शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला अंदाज येतो की पीठ किती पापड बनवण्यासाठी किती शिजलं पाहिजे. आपण पाहू शकता, खरं तर पहिल्यांदाच पीठ व्यवस्थित छान शिजलेलं आहे, तरीही मऊ पडायला नको म्हणून परत एकदा थोडंसं आपण शिजवून घेतलेलं आहे. आता एका सुती कापडावर किंवा प्लास्टिक गरम होतं त्यामुळं कापडावर अशा पद्धतीने घेऊन पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे पीठ व्यवस्थित शिजलं गेलं असल्यामुळे मळायसाठी जास्त त्रासच लागलेला नाही. फक्त पीठ गरम आहे यासाठीच आपण इथे कापड वापरलेला आहे. पहा, हा जो कपडा आहे तो ओला करून घेतला होता, त्यामुळे व्यवस्थित अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. अशाच पद्धतीने गोळा करून अजून एका वेगळ्या सुती कपड्यावर जे ओलं असणार आहे त्यावर आपण पूर्ण पिठाचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. प्लास्टिक पेपरमध्ये आपण स्वच्छ धुवून प्लास्टिक पेपर तयार करायचा आहे आणि पीठ गरम असतानाच आपण पापड लगेच करायला घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता पापडाच्या केवढ्या साईजमध्ये आपल्याला पापड हवेत तेवढ्याच प्रमाणात आपण इथे पीठ घेतलेलं आहे. प्लास्टिकला थोडंसं तेल लावून आपण फक्त एकदाच पुढं पापड तयार करायचे आहेत. कापडावर किंवा साडीवरही आपण हे पापड टाकू शकतो. पहा, अशा पद्धतीने जेवढ्या साईजचे पापड हवेत तेवढे आपण गोळे तयार करून घ्यायचे आणि वरचा जो प्लास्टिक आहे तो छोटाच घ्यायचा, त्यामुळे झटकीपट पापड तयार होतात. जागेअभावी सध्या मी कट्ट्यावरतीच तुम्हाला हे पापड करून दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व पापड आपण करून घ्यायचे आहेत.
पहा, जर तुम्हाला अजून पातळ किंवा अजून हे पापड मोठ्या साईजमध्ये करायचे असतील तर थोडंसं अशा पद्धतीने प्रेस करून आपण पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्या Suma's Kitchen या चॅनलवर नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहत जावा, कारण त्यामध्ये मला माहिती असलेल्या ज्या टिप्स आहेत, ज्या सूचना आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व पापड तयार करून झाले. सर्व पापड सावलीमध्येच सुकवलेले आहेत. जेव्हा ऊन येईल तेव्हा आपण परत एकदा एक दोन ऊन आपण या पापडांना देऊ शकतो. आता हे तयार झालेले पापड आपण तळून घेऊया. पहा, केव्हाही पापड असू दे किंवा इतर पदार्थ तळताना जेवढं तेल लागणार आहे तेवढंच आपण तेल यामध्ये घ्यायचं आहे. भरपूर तेल घेऊन आपण पदार्थ तळतो आणि नंतर ते तेल शिल्लक राहतं आणि तेच तेल आपण इतर स्वयंपाकासाठी वारंवार वापरत जातो. त्यामुळे तेलातील पोषकता निघून जाते आणि तेल हे जड होतं, त्यामुळे आपल्याला परत प्रकृतीला त्रास होतो. तर अजिबात न लाजता कमी प्रमाणात, म्हणजे जेवढं आता सध्या लागेल तेवढ्याच प्रमाणात आपण तेल वापरायचं आहे. त्यामुळे तेलाची तर बचत होतेच, शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली प्रकृती व्यवस्थित राहते. यामध्येही थोडंसं तेल राहणारच आहे, परंतु ते उद्या आपण लगेच वापरून संपवू शकतो. जास्त प्रमाणात तेल घेतले की ते परत जास्त राहण्यापेक्षा कमी प्रमाणात आणि व्यवस्थित तळून घेतलो की कमीत कमी तेलामध्ये छान असे हे तळण्याचे सर्व पदार्थ तयार होतात. तळण्याचे पदार्थ तळताना तेल मात्र चांगलं कडक तापून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बारीक करायचा, त्यामुळे प्रत्येक पदार्थ व्यवस्थित तळला जातो. पहा, छान असे हे खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत. चवीला तर एकच नंबर झालेले आहेत. नाचणीचे पापड बनवताना जो कोंडा तयार झाला त्या पौष्टिक कोंड्यापासून हे पापड तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड चवीला कायम आठवणीत राहतील. ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.
तेल न पिणारे हे खुसखुशीत पापड जेवणाची रंगत जरूर वाढवणार. तर रेसिपी जरूर करून पहा.